शेवगाव तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकरी हतबल, कापूस सोयाबीनसह पिकांचे मोठे नुकसान. शेवगाव तालुक्यासह पूर्व भागात सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. शेतात पाण्याचे तळे साचल्याने कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद, बाजरी या पिकांचे अतोनात नुकसान झाले असून शेतकऱ्यांचे सहा महिन्यांचे कष्ट पाण्यात गेले आहेत. दिवटे गावातील अल्पभूधारक शेतकरी नकुल दत्तात्रय जावळे, नितीन कणसे, योगेश कणसे यांनी सावकाराकडून कर्ज काढून शेतीसाठी सुमारे साठ ते सत्तर हजार रुपये खर्च केले होते. मात्र अतिवृष्टीमुळे हातातोंडाशी आलेले कापसाचे पीक भुईसपाट झाले. दहा ते बारा क्विंटल कापसाचे नुकसान झाल्याने शेतकरी हताश झाले आहेत. कापसाच्या वाती काळवंडल्या असून उत्पादन मातीमोल झाले आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की पंचनाम्याचा दिखावा न करता तात्काळ सरसकट मदत द्यावी, अन्यथा कर्जफेडीचा प्रश्न उभा राहून जगण्याचे संकट ओढावेल. आजवर एकही अधिकारी किंवा लोकप्रतिनिधी आमच्या शेतावर आला नाही, आम्हाला वाली आहे का, असा संतप्त सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. शेतकऱ्यांची एकमुखी मागणी, तात्काळ व पुरेशी नुकसान भरपाई द्या.
लोकांकडून कर्ज घेऊन कपाशी लावली, बी बियाणे खत एक लाख रुपये कर्ज घेतलं होतं. इतकं नुकसान झालं क- जवळजवळ सात ते आठ क्विंटल एकरी कापूस नुकसान झालंय. आता हे लोकांचं कर्ज कसं फेडायचं? पाऊस सतत पावसाने इतकं नुकसान झालंय. कमीत कमी सरकारने आम्हाला थोडी का होईना एकरी पन्नास हजार रुपये, चाळीस हजार रुपये तरी मदत करावी, ही आमची सरकारला विनंती आहे. सुरू. कर्जाची फेड कशी करावी आम्ही? सरकारने आम्हाला कमीत कमी काहीतरी मदत करावी तात्काळ. सरकार म्हणतंय त्वरित पंचनामे करून मदत करावी, पण एकही अधिकारी नाही, तहसीलदार नाही, ग्रामसेवक नाही, कोणीही आजपर्यंत पंचनामा करायला शेतीत आले नाही. नुसते आश्वासन देते. ग्रामसेवक येतो गावात, ग्रामपंचायतमध्ये बसतो, निघून जातो. त्याचं काम कमीत कमी पंचनामे करायला शेतकऱ्यापाशी यायचं काम तर आहे ना.
केलं होतं जवळजवळ. ते काय करायचं बरं आम्ही आता? आणि यायला तर इथं कोणाला हे नाही आणि काय आता याच्याबद्दल आता काय कोणाला काय बोलावं का काय का काय आता आम्हालाच कळणार. ते सगळं गुडघे इतकं पाणी रानातून वाहत सध्या त्याला सगळी सरकी झोपली, काय कापूस फुटायला लागला. हे पान दोड्या सडलेल्या, सगळ्या दोड्या सडल्या. आता हे अं, नुकसान भरपाई तरी काय देणार आहे? जवळजवळ सरकारने आता एकरी तीस हजार रुपये प्रमाण तरी द्यायला पाहिजे, पण इथं हेक्टरी तेरा हजाराचं हे चालू आहे सरकार.
प्रतिनिधी सुधीर जावळे, लाड जळगाव. अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.